नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीसाठी नॅशनल मीन्स मेरिट कम स्कॉलरशिप म्हणजेच NMMS या अतिशय महत्त्वाच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी गणिताचे काही महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. 22 डिसेंबर रोजी होणाऱ्या परीक्षेसाठी आपणास मनापासून शुभेच्छा. यापूर्वीसुद्धा अनेक व्हिडिओ गणिताचे आणि विज्ञानाचे Bhosalesirjakhale या चॅनलवरून टाकलेले आहेत. 2 दिवसात त्याचंही अवलोकन करण्यात यावं, निश्चित आपणास फायदा होणार आहे. प्रश्न पुढचा आहे, पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? आपण या ठिकाणी पाहिलं तर 3 नंबरची परिमेय संख्या, 3 नंबरची संख्या आहे. या ठिकाणी √14 म्हणजे वर्गमुळात 14 ही अपरिमेय संख्या आहे. 5 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4 13 आणि 1चा वर्ग 1 14. इथं 4चा वर्ग 16, 3चा वर्ग 9 25 येते, वर्गमूळ 5 येते. इथं 27 8 35 आणि 1 36 6 येते. इथं 64 या ठिकाणी आणि 36 100 म्हणजे इथं चौथी संख्या 10 आहे, म्हणजे 1चा घन, 2चा घन, 3चा घन आणि 4चा घन. 4चा घन 64, 3चा घन 27, 2चा घन 8, 27 8 35 आणि इथला 1 36, 1चा घन 1 36 आणि 4चा घन 64 100 म्हणजे 10. केवळ तिसरी संख्या आहे ती अपरिमेय संख्या आहे. ओके, तिसरा पर्याय. त्यानंतर पुढीलपैकी परिमेय संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास सर्वात मोठी परिमेय संख्या कोणती होईल? अंदाजे आपण 8/9 म्हणजे 8ला 9 भागल्यानंतर 0.898 72, त्यानंतर 2ला 5 भागल्यानंतर 5 चौक 20 0.4, त्यानंतर 13ला 17 9 53 असे, 17 8 36 असे पुढे जाते 130च्या 17 सत्ते 19 असे 0.7, इथं 0.40 झाले, 7 5 35, 0.8 0.4 0.7 0.5. आपण चढत्या क्रमाने मांडली तर सर्वात शेवटी आपल्याला 0.8 मिळणार आहे. सर्वात लहान 0.4 म्हणजे 2/5, त्यानंतर 0.5 नंबर 2 म्हणजे 4/7, नंबर 3 0.7 म्हणजे 13/17 आणि सर्वात मोठी 8/9. अचूक पर्याय पहिला. दोन समांतर रेषांना एका छेद एकेने छेदले असता होणारा अंतर कोणाच्या दोन जोड्या असतात, आपण वारंवार पाहिलं आहे. या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, वर्गमुळात क्रमानं पाहिला आपण तर 40 गुणिले 41 गुणिले 42 गुणिले 43 यांचा गुणाकार 29,61,840 येतोय आणि त्यामध्ये एक मिळले की 1, 29,61,841चं वर्गमूळ या ठिकाणी 17 121च आहे. ओके, 3 x अधिक 5 दुसऱ्या कंसात 3 एक्स अधिक 7 किती? पहिल्यानं पहिल्याला 3 त्रिक 9 एक्स वर्ग, त्यानंतर दुसऱ्यानं दुसऱ्याला 7 5 35, मध्ये पहा पहिल्यानं दुसऱ्याला 7 त्रिक 21 आणि 5 त्रिक 15, 21 आणि 15 36 अधिक 36 एक्स म्हणजे 9 एक्स वर्ग अधिक 36 एक्स अधिक 35. अचूक पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आहे एक्स वर्ग अधिक वजा 9 एक्स अधिक 20 छेद एक्स वर्ग अधिक 30 एक्स वजा 3 एक्स वजा 28 गुणिले एक्स वर्ग अधिक 16 एक्स अधिक 63 छेद एक्स वर्ग अधिक 4 एक्स वजा 45. याचे अवयव पाडताना अधिक 20चे अवयव 5 चौक 20, 5 आणि 4 9, दोघाचेही चिन्ह वजा, वजा वजा अधिक गुणाकार, वजा वजा यांची बेरीज वजा, 7 चौक 28, एक्स अधिक 7 एक्स वजा 4 अधिक 7 वजा 4 अधिक 3 आणि अधिक 7 गुणिले वजा 4 वजा 28 गुणिले 7 9 63, दोन्ही अधिक एक्स अधिक 9 एक्स अधिक 7. या ठिकाणी 9 5 45, एक्स अधिक 9 एक्स वजा 5, एक्स वजा 5ला एक्स वजा 5 गेले, एक्स अधिक या ठिकाणी 7ला एक्स अधिक 7 गेले, एक्स वजा 4ला एक्स वजा 4 गेले, एक्स अधिक 9ला एक्स अधिक 9 गेले. त्याच संख्येनं त्याच संख्येला भागल्यानंतर भागाकार 1 येतो. अचूक पर्याय चौथा. पुढचा प्रश्न, 8 मीटर रुंदीच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूस 25 मीटर आणि 10 मीटर उंचीचे दोन विजेचे खांब रोवले आहेत, तर त्या खांबाच्या वरच्या टोकांना बांधलेली तार आहे, तर त्या तारेची लांबी किती? या ठिकाणी रस्त्याची रुंदी 8 आहे, एका बाजूला हा जो AB खांब आहे तो 25 मीटर आहे, दुसऱ्या बाजूला जो खांब आहे तो 10 मीटर आहे. साहजिकच या ठिकाणी ABCD हा दुसरा खांब आहे, समजा CD हा दुसरा खांब आहे, AB हा पलीकडे खांब आहे रस्त्याच्या, आणि CD ही लांबी, BC ही लांबी म्हणजे तारेची लांबी. आयत तयार झाला. आयताच्या समोरील भुजा एकरूप असतात 8. इथं ई नाव देऊया, त्रिकोण BEC साठी विचार करणार आहे. DC 10 आहे तर AE या ठिकाणी 10च, त्यामुळे संपूर्ण पहिल्या खांबाची उंची 25 असेल, त्यातनी ही 10 गेली तर BE ही 15 राहिली, म्हणजे 15चा वर्ग पायथागोरसचं प्रमेय. BC हा कर्ण आहे, तारेची लांबी म्हणजे 15चा वर्ग 225, 8चा वर्ग 64, 289चा वर्ग मग 17, त्यामुळं 17 मीटर ही तारेची लांबी आहे. 8 मीटर रुंदीच्या रस्त्याच्या एका बाजूला 25 मीटर उंचीचा खांब आहे, दुसऱ्या बाजूला 10, तर त्या तारेच्या दोन टोकामधील टोकांना जोडलेल्या तारेची लांबी 17 मीटर आहे. ओके, अचूक पर्याय पहिला. दुसरा, पुढचा प्रश्न आहे, 2700 रुपये छापील किमतीची एक वस्तू गिरायकास 2295 रुपयास मिळते, तर गिरायकास मिळालेली शेकडा सूट किती? या ठिकाणी 2700 रुपयामधून 2295 वजा केले तर 405 रुपये सूट मिळते. म्हणजे 2700 रुपयाला 405 सूट, तर 100ला किती? या दोन शून्य गेल्या, 27 एके 27, 27 एके 27 आणि 13 40, 135 झाले, 27 5 35 असे. म्हणजे 27नं 405ला बघून 15 येते, म्हणजे 15% या ठिकाणी अचूक पर्याय आहे नंबर 3. एका समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनांची मापे 2x अधिक 10 आणि 3x अधिक 20 आहेत, तर सर्वात लहान कोणता? कोण कोणता, कोणाचं माप किती? लगतच्या कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन पूरक असतात, म्हणजे 2x अधिक 10 आणि 3x अधिक 20 यांची बेरीज 180 दाखवायची. 2x अधिक 10 आणि 3x अधिक 20 यांची बेरीज 20 आणि 10 30 आणि 5x 3x आणि 2x बरोबर 180. 5x बरोबर 1 30 पलीकडे गेले, 180 वजा 150, एक्स बरोबर 150ला 5नं भागलं 30 आले, एक्सची किंमत 30 आली एक्स. ओके, इथं ठेवली 30 दुने 60, 60 आणि 10 70 आली. इथं ठेवले 30 गुणिले 3, 30 त्रिक 90 आणि 10 110. या दोघांपैकी लहान 70 आहे, त्यामुळे लहान कोणाचे माप 70 अंश अचूक पर्याय नंबर 2. पुढील वारंवारता वितरण सारणीचा मध्य काढायचा आहे. 13 5 वेळा संख्या आहे, 13 5 65. ओके, 17 10 वेळा 170, 65 170, 20 15 वेळा आहे, 15 2 30 300, 11 4 वेळा 11 चौक 44 आणि 16 16 वेळा आहे, 16चा वर्ग 196, 256. बेरीज 5 आणि 4 9 आणि 6 15ला 5 हातच्याले 1, 5 आणि 1 6, 4 10 आणि 7 17 आणि 7 23ला 3 हातच्याले 2, 2 2 4 आणि 3 7 आणि 1 835, 835 बेरीज आलेले. आणि या ठिकाणी वारंवारता 10 5 15 15 30 आणि 4 34 आणि 16 50न भागायचं आहे. 835ला 50न भागताना 50 एके 50, 83मधून 50 गेले, उरले 33, वरचे घेतले 5, 50 सक्क 300, 335मधून 300 गेले 35 उरले, वर शून्य घेतले जादा, 350 गेले 50 सत्ते, म्हणजे पॉईंट आहे 16.7. अचूक पर्याय नंबर 3.
कोणत्या कसोटीनुसार दोन त्रिकोण एकरूप आहेत? हा आयत आहे, चारी कोन काटकोन आहेत, ADC काटकोन आहे, काटकोन त्रिकोण आहे, ABC काटकोन त्रिकोण आहे. कर्णावरती खून केला आणि भुजेवरती खून केले, कर्णभुजा अचूक पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आहे, दसा दसे 12.5 दराने 10,000 रुपयाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक किती? आपण सूत्र पाहिलं आहे, फरक बरोबर मुद्दल गुणले दर गुणले दर भागिले 100 गुणले 100. या ठिकाणी मुद्दल 10,000 रुपये, दर 12.5 गुणले 12.5 भागिले 100 गुणले 100 आहे. 2 ह्या 4 शून्य गेल्या, इथे 125 म्हणजे 112.5 म्हणजे 125 भागिले 10, 12.5 म्हणजे 125 भागिले 10, 5 दोन्ही 10, पाचा पाचा 25, 25 पाचा 125, 5 2 10, 25 पाचा 125, 25 गुणले 25 625 भागिले 4, बेदून 4, 4 एके 4, उरले 2, 4 5 20, उरले 2, 4 सक 24, 25 मध्ये 24 गेला उरला 1, 10 पुढं 4 2 8, 4 25, 156.25 हा फरक अचूक पर्याय पहिला. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्तेत वाढ करा. धन्यवाद.